काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणाले की मी प्रशासनाला इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत की महाराष्ट्र मुंबई तुंबता कामा नये. आणि काल ते म्हणल्यानंतर आठ तासाच्या आतच मुंबई तुंबली होती का? हे तुमच्या चॅनलवर पाहिलं, आपण सगळ्यांनीच अनुभवलं काल. म्हणजे मुख्यमंत्री म्हणतात की मी प्रशासनाला आदेश दिले, प्रचंड खर अनेक करोडो रुपये खर्च झाले नाले सफाईवर, मग त्याचं काय झालं? पूर्णपणे भ्रष्टाचारी हे सरकार आहे. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, कुठली जबाबदारी घ्यायची नाही, फक्त घरं फोडा आणि पक्ष फोडा. हाऊस फिटली नाही की अमित शहाजी परत येऊन म्हणलेत की परत पक्ष फोडा. म्हणजे आज गंमत मला अशी वाटते की भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाकडे टॅलेंटच नाहीये की त्यांना टॅलेंटसाठी सारखं शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडे वळावं लागतं. कमाल आहे बाबा या सरकारची. आणि त्याचबरोबर मला भारतीय जनता पक्ष, ज्या पक्षाबद्दल माझे राजकीय मतभेद आहेत, वैयक्तिक नाहीत, त्या पक्षामध्ये प्रचंड टॅलेंट होतं. ते जेव्हा विरोधात होते तेव्हा त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता लढत होता. मग तो कार्यकर्ता आज कुठे आहे? का त्यांना बाहेरून सारखे लोक आयात करावे लागतात? का शरद पवारांचा पक्ष फोडायचा आहे? का तुम्हाला उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडायचा आहे? जो ओरिजिनल भारतीय पक्षाचा कार्यकर्ता नेता आहे तो कुठे गेला मग? म्हणजे अमित शहांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात टॅलेंटच नाहीये, तो कर्तृत्ववान नाहीये. अहो, संघर्षाच्या काळात तुम्ही महाराष्ट्राच्या याची तोच भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सतरंजी उचलत होता, लाठ्या मारत होता, तुमचा झेंडा घेऊन आमच्या विरोधात लढत होता. आणि आज जेव्हा सोन्याच्या ताटात जेवायची, चांदीच्या ताटात वाढायची वेळ आली तेव्हा ते गरम जेवायला बाहेरचेच पाहुणे बसले. तो भारतीय जनता पक्षाचा बिचारा लढणारा कार्यकर्ता गेला कुठे? या गर्दीमध्ये हरवून गेला तो.